नमस्कार दर्शको, 4 लागून सुट्ट्या आल्या, त्यामुळे आम्ही नाशिकला पर्यटनासाठी गेलो होतो, म्हणून अशात एकही व्हिडिओ टाकण्यात आला नाही. परंतु आता आपणासाठी खूप सुंदर व्हिडिओ टाकत आहोत. सकाळी 9 वाजता जनशताब्दी एक्सप्रेसने आम्ही जाणार आहोत, त्यामुळे अभिजितने आमच्या कारने आम्हाला रेल्वे स्टेशनवर सोडले. आम्हाला फार थोडा वेळ रेल्वेची वाट पाहावी लागली. रेल्वे वेळेवर आली. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवामुळे रेल्वे सुंदर सजवली होती. डब्यात सर्वत्र तिरंगी पताके लावले होते. अमृत महोत्सवाची फलक लावलेली होती. प्रत्येक खिडकीजवळ एका स्वातंत्र्य सेनानीची माहिती व फोटो लावलेला होता. सारं काही देशप्रेमाने ओतप्रोत झाले होते. Nashik स्टेशनवर यांचे नाशिकचे मित्र आम्हाला न्यायला आले होते. आमचा मुक्काम या 4 दिवसात त्यांच्याच घरी असणार होता. आमच्या Nashik दौऱ्याचे मुख्य आकर्षण हे ब्रह्मगिरी पर्वताला प्रदक्षिणा हे आहे. त्यासाठी माझे मुंबईचे दीर व जाऊबाई व माझ्या परभणीच्या नणंद यासुद्धा आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे हा दौरा खूप मजेत व आनंदमय झाला. Nashik दौऱ्याच्या पहिल्या दिवशी आम्ही Nashik येथील पंचवटी भागातील काळाराम मंदिरास भेट दिली. या व्हिडिओत आपण त्याबाबत इत्थंभूत माहिती घेऊया. मंदिरात व्हिडिओसाठी परवानगी नव्हती, त्यामुळे तेथील पुजारी यांनी जेवढी परवानगी दिली अथवा तेथील भक्तजन ज्या भागांचे फोटो काढत होते तेवढेच आम्ही काढले असून उर्वरित व्हिडिओ व फोटो इंटरनेटच्या ओपन सोर्सवरून घेतले आहे.
प्रभू रामाचे मूळ मंदिर फार जुने होते. ते राष्ट्रकूट कालखंडातील 7व्या ते 11व्या शतकातील असल्याचा अंदाज आहे. तथापि, राम, लक्ष्मण व जानकी मूर्ती 2000 वर्षांहून अधिक जुनी आहे असे सांगण्यात येते. मूळ मंदिर मुस्लिम शासकांनी नष्ट केले आणि ते उद्ध्वस्त अवस्थेत राहिले. तथापि, मंदिरावरील पहिल्या इस्लामिक हल्ल्याच्या वेळी देवांच्या मूर्त्या वाचवण्यासाठी मंदिरातील ब्राह्मणांनी त्या गोदावरी नदीत फेकल्या. त्यानंतर मराठा राज्यात गोपिकाबाई पेशव्या यांच्या आदेशावरून सरदार रंगराव ओढेकर यांनी मूर्तीच्या पुनर्जीवनाची मोहीम राबवली आणि चमत्काररित्या त्या नदीच्या पात्रात मिळाल्या. श्री ओढेकर यांनी नदीत फेकून दिलेल्या मूर्त्या सापडून त्याची पुनर्स्थापना केली. सरदार रंगराव ओढेकर यांनी मंदिर बांधणीचा संपूर्ण निधी दिला होता आणि 1788च्या सुमारास हे मंदिर पुन्हा बांधण्यात आले. ओढेकर यांची मोहीम नाशिकच्या इतिहासाचा महत्त्वाचा भाग आहे. भारतातील दलित चळवळीत या मंदिराची महत्त्वपूर्ण भूमिका होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 मार्च 1930 रोजी दलितांना मंदिरात प्रवेश मिळावा यासाठी मंदिराबाहेर यशस्वी आंदोलन केले होते. मंदिराला चारही बाजूने संरक्षण भिंत बांधलेली असून चार मोठे द्वार आहेत. मंदिराचे एका रेषेत तीन घुमट आहेत. अखेरच्या घुमटाखाली प्रभू श्रीराम, लक्ष्मण व सीता यांच्या मूर्त्या स्थापित केल्या आहेत. मंदिराचे कोरीवकाम खूप सुंदर आहे. बाहेरून विविध मूर्त्या व चिन्हे कोरलेली असून आतमध्ये नक्षीकाम केले आहे. मंदिराच्या घुमटाचे नक्षीकाम विलोभनीय आहे. मंदिराचे पुजारी यांनी आम्हाला या मंदिराचे महत्त्व थोडक्यात विशद केले.
राम, लक्ष्मण, सीता या तिन्ही मूर्ती स्वयंभू मूर्ती आहे. या मूर्ती कोणी बनवलेल्या मूर्ती नाही आहे. तिथं गोदावरी नदी तुम्ही पाहिली असेल, तिथे या मूर्ती प्रगट झालेल्या आहे. या मूर्तीचा काळ कोणी सांगू शकणार नाही. मंदिर बांधून 300 वर्ष झालं. याच्यात सिमेंट वाळूचं मिश्रण काही नाही, फक्त दूध आणि चुना याचं मिश्रण करून हे मंदिर बांधलं. त्यावेळेस याला 23 लाख रुपये खर्च आला होता. रामाने जे 14 वर्ष वनवास भोगला, तर शेवटचे 2.5 वर्ष या परिसरात भोगला. मग इथून सीतेचं हरण झालं. इथून बाहेर गेलं का डाव्या हाताला सीता गुफा आहे, तिथे सीता हरण आहे, तिथे 5 वृक्ष आहे.
पाच वृक्ष हे पंचवटी नाव पडलं. मग इथून 4 किलोमीटर मग तपोवन आहे, जिथे दंडकारण्य आहे, तिथे शूर्पणखेचं नाक कापलं होतं, अर्ध नाक त्यांनी नदीच्या पलीकडे फेकलं, म्हणून तिकडे Nashik नाव पडलं. इथे पाच वृक्ष म्हणून हे पंचवटी. रामाचा एक हात असा छातीवर आहे, एक असा पायाकडे आहे दुसरा. तर जो माझ्या चरणाशी येईल मी त्याच्या पाठीशी सदैव, असं याचं वैशिष्ट्य आहे. इकडून जातात समोरून तुम्ही आले, समोर मारुतीचं मंदिर आहे, तिथे 40 खांब आहे. 40 खांब का का तिथे तुम्ही हनुमान चालिसा वाचला तर तुमच्या मनातल्या इच्छा पुरं होत्या. येताना 14 पायऱ्या आहे. 14 पायऱ्या काय तर रामाने इथे वनवास भोगलं त्याचं प्रतीक म्हणून ते आहे. इकडून जाताना 11 पायऱ्या आहे. 11 पायऱ्या काय, तुमच्या मुखातनं रामाचं नाव निघा. बाहेर गेला का वरती सोन्याचा कळश आहे, तो प्युअर 2.5 किलोचा आहे त्यावेळेसचा. त्याला चारदा काढायचा प्रयत्न झाला, त्यांचे डोळे आपोआप आंधळे जाईल. असं या मूर्तीचं वैशिष्ट्य आहे. अशा मूर्ती जवळ आहे इथून
तपोभूमी.
नाही, पण ह्या ओवऱ्या ज्या आहेत, इकडे पण जे स्तंभ आहेत, खांब आहेत, त्या पण काहीतरी विशिष्ट संख्येच्या आहेत.
नाही. हे काय इथे हे जे सिंहस्थ असतं ना म्हणायचं ना, ते खानपडी लोक आहे, त्यांच्यासाठी उतरण्यासाठी त्यांची.
हा हा.
मेळा मेळा, कुंभमेळा.
मंदिराला प्रदक्षिणा घालताना विविध छोटे छोटे मंदिर होते. दत्तगुरूची सुंदर मूर्ती असणारे एक मंदिर होते. काळ्या पाषाणातील गणपती मंदिरही येथे आहे. येथे दोन समाध्या आहेत, त्याची माहिती तेथे लिहिलेली होती. शैव व वैष्णव संप्रदाय यांचे भांडण होऊन जवळपास 2200 साधूंची हत्या झाली होती. हे भांडण नेहमीसाठी संपवावे म्हणून नाथ संप्रदायाचे संतोषनाथजी यांचे गुरु प्रयागनाथजी यांनी 1870 साली श्रावण शुद्ध सप्तमीला जिवंत समाधी येथे घेतली. त्यानंतर लगेच श्री संतोषनाथजी यांनीही तेथेच समाधी घेतली. येथे प्रयागनाथजी यांच्या समाधीच्या डाव्या बाजूला श्री संतोषनाथजी यांची समाधी आहे. यामुळे शैव व वैष्णव यांचा वाद नेहमीसाठी संपला. समोर एक भव्य 40 खांबाचे सभागृह असून त्यात मारुती मंदिर आहे. सभागृहात कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होता. अतिशय श्रवणीय कीर्तन सुरू होते, परंतु आम्हाला पुढे सीतामाईच्या गुफेकडे जायचे होते, म्हणून आम्ही ते भक्तिपूर्ण व अर्थपूर्ण कीर्तन ऐकण्यास बसू शकलो नाही.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, ही भावपूर्ण प्रार्थना करून आम्ही सीतागुफेकडे जाण्यास निघालो. माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओला लाईक करा व शेअर करा आणि महत्त्वाचे, आपण माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.